आता वेळ झालेली आहे सुपरफास्ट बातम्यांची. जम्मू काश्मीरच्या बडगावमध्ये भारतीय सैन्यानं 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलेलं आहे. रात्री झालेल्या चकमकीमध्ये हिजबुल मुजाहिद्दीनचे 3 दहशतवादी ठार झालेले आहेत. तिघांचे मृतदेह सैन्यानं ताब्यात घेतलेले असून त्यांच्याकडील शस्त्रसाठाही जप्त करण्यात आलाय. अमरनाथ यात्रेकरूंवरील हल्ल्यानंतर सैनिकांनी बडगाम आणि परिसरामध्ये सर्च ऑपरेशन सुरू केलंय. त्याच दरम्यान हे दहशतवादी आढळले आहेत. परिसरामध्ये आणखी दहशतवादी लपले आहेत का याचा शोध आता पोलीस घेत आहेत. अमरनाथच्या यात्रेकरूंवरती झालेल्या हल्ल्यामागे पाकिस्तानचा दहशतवादी मौलाना मसूद अझहर हा असल्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. मसूदनं काही दिवसांपूर्वी एक ऑडिओ टेप प्रसारित केली होती. त्या टेपद्वारे भारतामध्ये मोठा दहशतवादी हल्ला करण्याचे संकेत दिले होते. मौलाना मसूद अझहरच्या जैश ए मोहम्मद या संघटनेनं या हल्ल्यासाठी लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिद्दीनला मदत केली असण्याची शक्यता आहे. दुसरीकडे अमरनाथ यात्रेकरूंवरती हल्ला करण्यात लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिद्दीनच्या अतिरेक्यांचा हात असल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे या हल्ल्याचा मास्टरमाइंड पाकिस्तानी अतिरेकी इस्माईल असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. त्याचं छायाचित्र सुद्धा जम्मू काश्मीर पोलीस आणि सुरक्षा दलांनी प्रसिद्ध केलंय. अनंतनागमधील अतिरेकी हल्ल्यामध्ये मरण पावलेल्यांच्या नातेवाईकांना गुजरात सरकारनं 10 लाख रुपयांची मदत जाहीर केलेली आहे. दरम्यान ज्या सलीम शेख नावाच्या ड्रायव्हरनं प्रसंगावधान राखून बस पुढे रेटून नेली त्याला गुजरात सरकारनं 3 लाखांचं इनाम दिलंय. तसंच सलीम यांच्या नावाची राष्ट्रीय शौर्य पुरस्कारासाठी सुद्धा शिफारस करण्यात आलेली आहे. अमरनाथच्या यात्रेकरूंवरती झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू काश्मीर पोलिसांचा एक हलगर्जीपणाचा नमुना आता समोर आलेला आहे. या हल्ल्यामध्ये मृत म्हणून घोषित करण्यात आलेली महिला ही जिवंत असल्याचं समोर आलंय. मृत पावलेल्यांच्या यादीमध्ये हसुबेन पटेल या महिलेचं नाव होतं, मात्र त्या जिवंत आहेत. तर या हल्ल्यामध्ये हसुबेन यांचे पती रतुलाल पटेल यांचा मृत्यू झालाय. टीम इंडियाचा नवा मुख्य प्रशिक्षक कोण हा सस्पेन्स आता अखेर दूर झालेला आहे. बीसीसीआयच्या क्रिकेट सल्लागार समितीनं कर्णधार विराट कोहलीच्या पसंतीवरची म्हणजेच रवी शास्त्री यांच्या नावावरती आपली मोहर उमटवलेली आहे. विशेष म्हणजे झहीर खानच्या खांद्यावरती भारतीय संघाच्या गोलंदाजी प्रशिक्षकाची धुरा सोपवण्यात आलेली आहे. आगामी 2 वर्षांमध्ये भारतीय संघ परदेशामध्ये अधिक कसोटी सामने खेळणार आहे आणि त्यामुळे या दौऱ्याच्या कालावधीमध्ये राहुल द्रविड हा भारतीय संघाच्या फलंदाजी सल्लागाराची भूमिका बजावणार आहे. रिलायन्स जिओनं ग्राहकांना खुश करणारी नवी ऑफर सादर केलेली आहे. धनधनाधन ऑफर अखेरच्या टप्प्यामध्ये असल्यानं रिलायन्सकडून नवी ऑफर देण्यात येते आहे. ग्राहकांना आपली धनधनाधन ऑफर आता पुढे सुरू ठेवण्याची असेल तर 399 रुपयांचा रिचार्ज करावा लागेल. यामध्ये 84 दिवसांसाठी अनलिमिटेड व्हॉइस कॉल आणि दररोज 1 GB data मिळणार आहे. तसंच 309 रुपयांच्या ऑफरमध्ये बदल करण्यात आलाय. यापूर्वी कंपनीकडून 309 रुपयांच्या रिचार्ज पॅकवरती 1 महिन्याची वैधता होती, मात्र आता याच ऑफरमध्ये ग्राहकांना 56 दिवसांची वैधता मिळणार आहे.
अरुणाचल प्रदेशमधील पापुमपरे या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे झालेल्या भूस्खलनामध्ये 14 लोकांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. आतापर्यंत 5 जणांचे मृतदेह हाती लागलेले आहेत. गेल्या 4 दिवसांपासून जोरदार पाऊस कोसळत असून लापताप गावामध्ये भूस्खलनाची घटना घडलेली आहे. यात अनेक जण हे भूस्खलनामध्ये अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. यात अडकलेल्यांची वाचण्याची शक्यता फारच कमी असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त जलश पेरटीन यांनी दिली आहे. घटनास्थळी NDRF, राज्य पोलीस आणि मेडिकल टीम पोहोचली असून बचाव कार्य सुरू आहे. आयसिस या दहशतवादी संघटनेचा म्होरक्या अबू बकर अल बगदादी हा ठार झाल्याची माहिती मिळतेय. सिरियामधील मानवी हक्कांसाठी काम करणाऱ्या निरीक्षकांच्या गटानं हा दावा केला. याआधी सुद्धा अनेकदा बगदादी ठार झाल्याचा दावा करण्यात आला होता. सिरियाच्या पूर्वेकडे असणाऱ्या डायर अल झोर या शहरातल्या सूत्रांना हवाल्यानं बगदादी ठार झाल्याची माहिती देण्यात येते. दरम्यान इसिसशी संबंधित वेबसाईट किंवा सोशल मीडियानं याबाबत कोणतीही माहिती अद्याप दिलेली नाहीये. दक्षिण चीनच्या ग्वांगझी झुआंग या क्षेत्रामध्ये रविवारपासून पडत असलेल्या पावसाचा जोरदार तडाखा बसलेला आहे. पावसाच्या पाण्यानं या भागातील 2 पुलांचं प्रचंड नुकसान झालंय. सध्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलेलं असून अनेक घरांचं नुकसान झालेलं आहे. सततच्या पावसामुळे जगभरातील अनेक पर्यटकांनी आपला चीनचा प्रवास रद्द केला.